राज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मलकापूर परिसरात झालेल्या दुचाकी चोरीच्या पाच गुन्ह्यांची स्थानिक गुन्हे शाखेने उकल करून दोन दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेतला आहे त्यांच्याकडून तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांच्या नऊ दुचाकी हस्तगत करत गुन्हा दाखल केला आहे इम्रान शाह दिलबर शाह वय सव्वीस राहणार खैवाळी नांदुरा आणि मलकापूर येथील योगेश वानखेडे या दोघांना दोन वेगवेगळ्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली इम्रान शहा कडून तीन लाख वीस हजार ही दुचाकी जप्त करण्यात आली असून एकूण पाच गुन्हे त्याने खामगाव अकोला आणि मलकापूर येथे केले असल्याचं चा स्पष्ट झालं चिखली तालुक्यातील एकलारा येथील जगन्नाथ आंभोरे यांची खामगाव मधून दुचाकी चोरीला गेली होती त्या प्रकरणात नांदुऱ्यातून इम्रान शाह निदर्शकाला ताब्यात घेण्यात आले होते त्यानंतर या चोरीच्या गुन्ह्यांची उकल झाली स्थानिक गुन्हे शाखा आणि खामगाव पोलीस यांनी ही संयुक्त कारवाई केली आहे पोलीस स्टेशन खामगाव शहराच्या हद्दीत फिरादी जगन्नाथ महादेव अंभोरे राहणार एकलारा तालुका चिखली हे दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी त्यांची मोटरसायकल होंडा शाईन क्रमांक एम एच अठ्ठावीस ई ए वाय एकोणपन्नास एक्कावन्न बैलबाजार येथे आले बैल बाजार येथे ते मोटरसायकल लावून त्यांचं काम करण्याकरिता बाजारात गेले असता त्यांची मोटरसायकल कुणीतरी अज्ञात चोर चोरून दिली अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध अपराध क्रमांक क्रमांक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन, तीन दोन भारतीय न्याय संहिता अन्वय नोंद आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशन खामगाव शहर येथील पोलीस हेड कॉन्स्टेबल कुरेशी हे करत आहेत तसेच स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा येथील टीम सुद्धा सदर चोरीच्या गुन्ह्याचा तपास समांतर तपास करत होती चोरीच्या गुन्ह्याचा समांतर कर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखाला माहिती मिळाली की नांदोरा येथील एक संशयित इसम याने सदर मोटरसायकल चोरलेली आहे वरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पटकाने सदर संशयित इसमास ताब्यात घेतले असता त्याला पोलिस खामगाव शहरच्या सदर गुन्ह्यात चोरी केलेली मोटरसायकलसुद्धा त्याच्याकडे मिळाली तसेच इतर पाच सुद्धा मिळाली सदर पाच सुद्धा त्यांनी चोरलेल्या असण्याचीच दाट शक्यता आहे त्या दिशेने आम्ही सदर आरोपीचा पोलीस कोठडी घेऊन त्याच्याकडून त्या, त्या मोटारसायकली कुठून चोरल्या याबाबतीत तपास करत आहोत या प्रकरणात अनेक आरोपी असू शकतात असू शकतात त्यामुळे ते तपासामध्ये जर निष्पन्न झालं तर आम्ही त्यामध्ये त्यांनासुद्धा आरोपी करू निश्चितच करू आणि नवीन कायद्याच्या नवीन करण्याप्रमाणे त्यांना कठोरात कठोर शिक्षा होईल या दिशेने प्रयत्न करणार त्याचप्रमाणे जनतेला सुद्धा आव्हान आहे की त्यांनी मोटरसायकल कुठेही पार्क करताना मोटरसायकलची चाबी मोटरसायकलला सोडू नये त्याचप्रमाणे हँडल है, लॉक करावी आणि शक्यतोवर आपल्या नजरेच्या आळ जाणार नाही अशाच ठिकाणी पार्क करावी एवढी मी आवाहन करतो जय हिंद जय महाराज तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेज शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य